जय शिवराय मित्रांनो, आता बऱ्याच जणांना वाटतंय की सरकारच्या माध्यमातून दोन लाखापर्यंत बिना व्याजी कर्ज मिळणार आहे. असे बरेच काही व्हिडिओ आपल्याला व्हायरल पाहायला मिळाले, तशा प्रकारच्या न्यूज सुद्धा आपल्याला पाहायला मिळाल्या. परंतु यामागचं सत्य काय? आता तुम्ही डायरेक्टच जर बँकेत गेला उद्या आणि माझे डॉक्युमेंट घ्या आणि मला दोन लाख रुपये द्या, असं तर होणार नाही. कोणीतरी कर्ज देणार नाही अशा पद्धतीने तर सहजासहजी ते कर्ज मिळणार नाही. कारण तर जे भाव असतात, तुमचं उत्पन्न असते त्याच्यावर ते आधारित ठरल्या जाते आणि तुम्हाला त्या पद्धतीने रिझर्व्ह बँक असेल ती तुम्हाला कर्ज देईल. ज्या पद्धतीने आता सोयाबीन असेल, कापूस असेल किंवा जे चालू भाव आहे तर त्या आधारावर तुमचं उत्पन्नाच्या आधारावर तुम्हाला त्या बँकेचं कर्ज दिले जाते. परंतु यामागचं सत्य काय? खरंच दोन लाखापर्यंत कर्ज शेतकऱ्यांना मिळणार का? बिनाव्याजी कर्ज मिळणार का? आणि अटी नियम काय आहेत नेमकं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, krushi news या युट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे या साईडला बेल बटन दिसेल, याच्यावरती क्लिक क्लिक करायला विसरू नका आणि या साईडला एक थंबचं बटन दिसेल, याच्यावरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका, सबस्क्राईब सुद्धा करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून दिले जातील. तर मित्रांनो, ज्या पद्धतीने सोयाबीन असेल, आता समजा तुमच्या शेतात जर सोयाबीन असेल, एखाद्या शेतकऱ्यांच्या शेतात ऊस असेल किंवा हळद असेल, आता त्याचे निकष ठरले जातात. ज्या पद्धतीने सोयाबीन असेल, का कापूस असेल किंवा चालू भाव असेल त्याच्यावर आधारित ते खर्च धरला जातो. आता एकंदरीत वेतन वाढ असेल, खर्चावर आधारित वेतन वाढ असेल, अशा पद्धतीने त्याचे निकष लावले जातात. आता तुमच्या जर शेतात सोयाबीन असेल, त्याची सरासरी उत्पन्नाची काढली समजा आपण चाळीस हजार रुपये, त्याची आणेवारी जर काढली तर तुम्हाला कदाचित चाळीस ते पंचवीस हजार रुपये हेक्टरी अनुदान हे दिले जाते. आता जर तुमच्याकडे हळद असेल, हळद पिकाला जास्त उत्पन्न म्हणजे उत्पन्नाची त्याचा खर्च असेल किंवा त्यांचं जे भाव असतात ते जास्त असतात, त्या कारणाने तुम्हाला कदाचित सत्तर ते ऐंशी हजार रुपये हेक्टरी अनुदान मिळू शकते. आता तुमच्याकडे ऊस असेल तर त्यामध्ये वाढ होऊ शकते. ऊस असल्या कारणाने त्याचं उत्पन्न सुद्धा जास्त असते. त्यानंतर तुमचा खर्च असेल त्याचा सुद्धा खर्च जास्त असतो आणि त्याचा जर आराखडा काढला तर तुम्हाला दीड ते दोन लाखापर्यंत, एक एक लाख ते सत्तर हजार, एक लाख पंच्याहत्तर हजारापर्यंत तुम्हाला हेक्टरी अनुदान हे दिले जाऊ शकते. बँकेचं कर्ज तुम्हाला देऊ शक दिले जाऊ शकते. आरबीआयचे ते रूल आहेत, त्या रूलच्या माध्यमातून तुम्हाला त्या पद्धतीने कर्ज हे दिलं जाऊ शकते. परंतु आता तुमच्याकडे उडीद असेल, मूग असेल, याच्यासाठी तर तुम्हाला तेवढं कर्ज मिळणार नाही. तुम्हाला कदाचित दहा हजार रुपये हेक्टरी, पाच हजार रुपये हेक्टरी किंवा पंधरा हजार तर वीस हजार रुपये हेक्टरी आपल्याला बँक कर्ज देऊ शकते. आता त्याच्यासाठी निकष तुम्हाला माहिती आहे, तुमचं सिबिल सुद्धा आता चेक केलं जात आहे. रिझर्व्ह बँक बँक जरी म्हणत असेल तुम्हाला कर्ज देऊ, सहजासहजी कर्ज देऊ, परंतु त्यामागे जे डॉक्युमेंट लागणार आहेत ते तुमची पूर्तता तुम्हाला तर करावंच लागणार आहे. बँक तुम्हाला काय मागते, बँकेचं पासबुक मागणार आहे, आधार कार्ड मागणार आहे, पॅन कार्ड मागणार आहे, तुमचा बँक जमिनीचा नकाशा मागणार आहे आणि तुमचा पेरा काय आहे तो सुद्धा मागणार आहे. त्यासोबत तुम्हाला पाचशे रुपयाचे बाउंड सुद्धा मागणार आहे. अशा पद्धतीने त्याची प्रोसेस आहे आणि त्या प्रोसेसनुसार तुम्हाला त्या बँकेचं कर्ज दिले जाईल. परंतु ज्या पद्धतीने रिझर्व्ह बँक सांगते यामध्ये कोणत्या प्रकारचा बळी पडू नका किंवा निकष करताना किंवा त्याचे निकष ठरवताना बँकेचं कर्ज घेताना तुम्ही बँकेला भेटा, तुम्हाला सविस्तर अशी माहिती मिळेल. मित्रांनो, कोणत्या प्रकारचं जर एखादी योजना जर राबवायची असेल तर त्याच्या मागची पार्श्वभूमी काय असते ते तुम्हाला नीट समजून घेणं गरजेचे असते. आता तुम्हाला काय वाटते, नक्कीच बँक कर्ज देईल? व्हिडिओ आवडला तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.